आजोबा आणि नातू सकाळची पहाट शांत असतानाच त्याच भव्य वटवृक्षाखाली आले होते.
बाळा, काल आपण shri gurudev datta यांच्या पिठापुरामधील पहिला अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांची गोष्ट ऐकली. बाळा, भाव असूनही जर तुझ्यात शिस्त नसेल तर ती सेवा पूर्णत्वाने पोहोचत नाही.
आजोबा, मला एक गोष्ट सांगा. सेवा करण्याची इच्छा आहे, पण मला वेळ मिळत नाही. प्रत्येक गोष्टीत घाई होते. एखादं काम पूर्ण करायला लागलो की दुसरं काम आठवतं. कष्टात आनंद कसा मिळवायचा?
बाळा, आपली आजची कथा दत्त महाराजांच्या नृसिंह सरस्वती या अवतारातील आहे, जी वेळेचं आणि शिस्तीचं महत्त्व शिकवते. डोळे मीट बाळा, आज मी तुला त्या भव्यदिव्य स्वामींच्या पालखी सोहळ्यात घेऊन जातो, जिथे सेवेकरी शिष्यांमधील तो संवाद दाखवतो, ज्यात शिस्त आणि श्रद्धेची परीक्षा झाली होती. shri gurudev datta महाराजांचे दुसरे अवतार म्हणजे स्वामी नृसिंह सरस्वती एकदा औदुंबरहून नृसिंहवाडीकडे, म्हणजेच आजची नरसोबाची वाडी येथे जात होते. दिगंबरा दिगंबराचा जयघोष करत भक्त पालखी खांद्यावर घेत होते. सगळीकडे महाराजांचा नामघोष चालला होता, पण पालखी वाहणाऱ्या दोन सेवेकरी शिष्यांमध्ये हळूच संवाद सुरू झाला. त्यातील एक सेवेकरी शिष्य शारीरिक कष्टाने थकला होता, तर दुसरा शिष्य शांत आणि समाधानी होता. तो शिष्य दुसऱ्या सेवेकऱ्याला म्हणाला,
माऊली, ही वाट खूप वळणाची दिसतीये. पालखी खूप जड झालीये. सकाळी दिलेली वेळ कशी पाळायची? मला अशक्त पण वाटतंय आणि या कष्टांमुळे माझा देह साथ देत नाहीये.
तेव्हा बाजूचा मेहनती आणि श्रद्धेचा सेवेकरी शिष्य त्याला नृसिंह सरस्वती स्वामींची शिकवण आठवण करून देत म्हणाला,
शांत हो माऊली, शांत हो. ही पालखी जड नाही, तुझं मन जड झालं आहे. स्वामींनी सांगितलं आहे, कर्म हेच गुरूंपर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग आहे. आज पालखी वाहण्याची ही संधी मिळाली आहे, कारण तुला सात जन्मांची पुण्याई लाभली आहे. हे कष्ट नाहीत, ही सेवा आहे, स्वामींची सेवा. वेळेवर आणि शिस्तीत केलेले कष्ट हेच गुरुचरित्राचे सार आहे. ती बघ, समोरच नरसोबाची वाडी दिसतीये. दिगंबरा दिगंबराचा जप करत चल, गुरूंचे नामस्मरण कर, मग बघ पालखी चंदनासारखी हलकी होईल.
नृसिंह सरस्वती महाराज आपल्या शिष्यांचे हे बोलणे पालखीत बसून ऐकत होते. ते पालखीतून शांतपणे हसले. शिष्याला लगेच कळले की स्वामींनी त्यांचा संवाद ऐकला आहे. शिस्त आणि श्रद्धेने केलेले काम हेच खरे गुरुदर्शन असते. त्या सेवेकऱ्याने गुरूंचे नामस्मरण करायला सुरुवात केली आणि चमत्कार झाला. ती पालखी खरोखरच चंदनासारखी हलकी वाटू लागली.
नामस्मरणाने त्याचा थकवा नाहीसा झाला आणि ते पालखी घेऊन नृसिंहवाडीकडे पोहोचले. नृसिंहवाडी म्हणजे डोळ्यांना पारणं फेडणारी धरती होती. येथे असलेला पंचगंगा आणि कृष्णा नद्यांचा संगम. येथेच पुढे नृसिंह सरस्वती महाराजांनी नरसोबाच्या वाडी येथे बारा वर्ष तपसाधना केली आणि तेथून निघताना त्यांनी श्री दत्त पादुकांची स्थापना केली, ज्यामुळे या गावाला नरसोबाची वाडी असे नाव पडले.
नृसिंह सरस्वतींच्या कर्मयोग लीलेतून नातवाला शिस्त, समर्पण आणि कष्टाला पुण्याई मानणे याचे खरे आध्यात्मिक मूल्य कळले.
आजोबा, मला कळलं. कष्ट हे ओझं नाही, ते आपल्या पूर्वजांची पुण्याई आहे. शिस्त असेल तर कठीण वळणाची वाटसुद्धा आनंदी वाटते. वेळेवर केलेलं काम हेच गुरूंचं दर्शन आहे.
अगदी बरोबर बाळा. दत्तगुरू आपल्याला शिकवतात की जीवनातील प्रत्येक कर्तव्य हे पालखीसारखे आहे. त्याला शिस्तीने वाहून घेऊन जा.
आजोबांनी वटवृक्षाच्या मुळाशी असलेली पवित्र माती नातवाच्या कपाळाला लावली.
बाळा, कर्मयोगाने शक्ती येते, पण शांतीसाठी कशाची गरज असते? उद्या आपण याच ठिकाणी बसून दत्त महाराजांचे एक गुरु पृथ्वी, त्यांनी शांतता आणि सहनशीलता हा सर्वात महत्त्वाचा धडा कसा शिकवला याची कथा ऐकूया.
श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने ज्ञानाच्या प्रवासाची ही दिशा निश्चित झाली आहे. भेटूया लवकरच पुढील गुरुलीलेत. तोपर्यंत ज्ञान आणि श्रद्धेचा मार्ग अनुसरा. श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेचे हे ज्ञान लहान मुलांपर्यंत आणि प्रत्येक जिज्ञासू मनापर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याच्या भागासाठी तयार रहा. भेटू उद्या पुढील गुरुलीलेत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणात लीन व्हा आणि ज्ञानाच्या मार्गावर चालत रहा.